उत्तम दादा आणि भाऊसाहेब पडळकर कुस्तीला पंच म्हणून शिवराजच्या आणि शेंडी कुमारच्या. फोटोग्राफर फिरताना कॉमेंट्री बॉक्सच्या समोर थोडस कुस्ती. महाराष्ट्रातला लाडका पैलवान, राक्षेवाडी गावचा सुपुत्र पैलवान शिवराज राक्षे, पुणे जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी आणि महाराष्ट्रामध्ये एक बलाढ्य पैलवान, विनयशील पैलवान अशी ख्याती आहे. बारामती तालुका कुस्ती संघ यांच्या वतीनं पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं एक अव्वल दर्जाचं मैदान, सन्मान्य बारामती तालुक्याचं भविष्य सन्मान्य युगेंद्रदादा श्रीनिवास पवार यांच्या नेतृत्वाखाली हे भव्यदिव्य कुस्त्याचं मैदान दुपारी एकला सुरू झालेलं. हे अंतिम टप्प्यात मल्लयुद्ध आलेलं आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम चाललेलं आहे. चौदंडी सुरू झालेली आहे. हो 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 हो. सलामीला समोरून दस्ती म्हणून पट काढलेला आहे शिवराज राक्षेनं महाटाच्या कडाकी टाळ्या. शाबाश. आणि कब्जा घेतलेला शिवराज पैलवान. शबाश. भीम काय ताकदीचे पैलवान आखाड्यामध्ये आणि अक्षर मूडवरती आलेला शिवराज. शबाश.
पंच पंच साईडला त्या साईडनं त्या साईडनं थोडं.
वादळापूर्वीची शांतता, चाचणी पडली तर आवाज इतकी स्तब्धता आणि लांबवलेला शिवराज राक्षे पैलवान काहीतरी करण्याचा मनसुबा आहे.
बोला सिंग उधर. बोला.
जनसागराचा महासागर हो एकता.
क्या कभी सूर्य.